नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आज वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली बातमी आहे. शिक्षकांसाठी गुड न्यूज आहे. काय बातमी आहे, सविस्तर पाहूया. शिक्षकांना जिल्ह्यातच काम करता येण्यासाठी अभ्यास गट, म्हणजेच शिक्षकांना आपल्याच जिल्ह्यात काम करण्यासाठी अभ्यास गट तयार करण्यात आला आहे. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना स्वतःचा जिल्हा सोडून वर्षानुवर्ष अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी मिळावी यासाठी सरकारकडून अभ्यास गट नेमण्यात आला आहे. तर पहा, सरकारकडून अभ्यास गट नेमण्यात आला आहे शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यातच नोकरीची संधी मिळावी म्हणून. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली हा सात सदस्यीय अभ्यासगट नेमण्यात आला आहे. तर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्यीय अभ्यासगट नेमण्यात आला आहे. हा अभ्यास गट महिन्याभरात आपला अहवाल सादर करणार आहे. आपल्या जिल्ह्यात वारंवार बदलीची मागणी शिक्षकांकडून करण्यात येते आणि बदली झाल्यानंतरही शून्य सेवाज्येष्ठतेवर त्यांना काम करावे लागते. अशा शिक्षकांना जिल्ह्यातच काम करता आले तर विद्यार्थ्यांनाही आपल्याच जिल्ह्यातील शिक्षक मिळतील आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल. त्यामुळे शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती या अभ्यासगटाकडून सॉरी या अभ्यास गटाकडून सरकारला सुचविण्यात येणार आहे. याविषयीचा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून जारी करण्यात आला आहे. तर ही होती शिक्षकांकरता गुड न्यूज, महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.